केवळ खेळाडू, विशेषतः महिला खेळाडूंच्या सुरक्षिततेसाठी बांधण्यात आलेली चेंजिंग रूम्स कोणतीही पूर्वसूचना न देता आकसबुद्धीने तोडण्याचं काम ठाणे महानगरपालिकेने केलंय. आता उच्च न्यायालयाच्या निकालानंतर महापालिका स्पोर्टिंग क्लब कमिटीचे झालेले नुकसान भरून देणार का, असा सवाल एकशे एक वर्ष पूर्ण झालेले करणाऱ्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने खेळाडूंच्या सोयीसाठी बांधण्यात आलेली चेंजिंग रूम, इंडोर खेळपट्टी तोडून टाकली आहे. वास्तविक पाहता अनधिकृत बांधकामे तोडताना दोन दिवसांची नोटीस दिली जाते, पण कुठलीही नोटीस न देता ही तोडक कारवाई केल्याचा आरोप स्पोर्टिंग सचिव दिलीप धुमाळ यांनी केला आहे. दिलीप धुमाळ म्हणाले, स्पोर्टिंगने बांधलेल्या चेंजिंग रूम आणि इतर गोष्टींसाठी महापालिकेने बारा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी नोटीस पाठवली होती, पण त्यानंतर त्यांनी कसलीही कारवाई केली नाही. पण एका न्यायालयीन प्रकरणामध्ये आज सतरा जून रोजी अंतिम सुनावणी आणि निकाल अपेक्षित असल्याचं सांगून एक दिवस कारवाई पुढे ढकलण्याची विनंती करून सुद्धा हे बांधकाम सोळा जून रोजी तोडण्यात आलंय. उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या एका जनहित याचिकेवरती नऊ जून रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान सतरा जून रोजी अंतिम सुनावणी घेण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यामुळे या प्रकरणात उच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत थांबावे अशी विनंती स्पोर्टिंगच्या पदाधिकाऱ्यांनी केली. या प्रकरणात उच्च न्यायालयाचे स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या बाजूने निकाल दिला असल्याचं धुमाळ यांनी सांगितलंय. केवळ न्यायालयीन प्रकरणामध्ये निकाल आपल्या विरोधात जाणार असल्याचा अंदाज केल्याने अंदाज आल्याने केवळ त्रास देण्यासाठी ही कारवाई केल्याचा आरोप स्पोर्टिंगच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. यावेळी स्पोर्टिंग कमिटीचे उपाध्यक्ष किशोर ओवळेकर, कार्यकारिणी सदस्य सुषमा मडवी, सदस्य ॲडव्होकेट अमीर शेख, संदीप पाचंगे उपस्थित होते.
या या बाबतीत मी एवढंच सांगेन की हा क्लब शंभर वर्ष जुना आहे. ज्या पूर्वी जी स ज्या संस्थेची जी बी इमारत होती, पॅव्हिलियन होतं, ते अतिशय लहान होतं. नंतर एवढी मेंबर सं संख्या वाढली आणि पावसामुळे ती जुनी झालेली जी इमारत होती ती लीक व्हायची, खेळता येत नसे, आतमध्ये टेबल टेनिस खेळणं वगैरे कठीण होतं. म्हणून आमच्या क्लबनी स्वतःच्या पैशांनी पैसे गोळा करून नवीन क्लब बांधला, नवीन बिल्डिंग बांधली. त्यावेळेला नवीन बिल्डिंग बांधली तेव्हा मेंबर्सना पत्ते खेळता यावे म्हणून इकडे एक टेम्पररी रूम बांधली. ती टेम्पररी बुन रूम होती ती जेव्हा क्लब हे झाला, पूर्ण झाला, तेव्हा असं विचार केला गेला की लहान मुलां ह्या इथे जे क्रिकेट खेळणारे असतात, त्यांच्या मॅच असतात, त्यावेळेला ते किट बॅग घेऊन येतात, त्यांच्या किमती बॅट असतात, किमती व वस्तू असतात, त्या वस्तू ओपन याच्यामध्ये हरवण्याची किंवा चोरी होण्याची शक्यता निर्माण होत होती. म्हणून आम्ही त्याचा विचार असा केला की ही रूम आहे ती त्यासाठी वापरावी. मग त्याच्यात आम्ही काय केलं, सुधारणा काय केली की मुलांना टॉयलेटसुद्धा फॅसिलिटी पाहिजे. आता हल्ली लेडीज एवढं क्रिकेट वाढलेलं आहे, आम्ही लेडीजसाठी सुद्धा आम्ही इथे नेट चालू केली, लेडीजसाठी टुर्नामेंट केल्या. आता त्या लेडीजना जर आम्ही चेंजिंग रूम देऊ शकलो नाही, त्यांना जर टॉय टॉयलेट फॅसिलिटीज व्यवस्थित देऊ शकलो नाही, तर त्या मुली कशा येणार इकडे आणि कशा खेळणार? हे सर्व लक्षात घेऊन आम्ही हे सर्व केलं होतं. आमच्या ह्याच्यामध्ये ह्या इथे काही कन्स्ट्रक्शन करून काहीतरी पैसे कमवण्याचा मुळीच उद्देश नाही आहे.
दोन हजार बावीस बारा सप्टेंबर दोन हजार बावीस साली त्यांनी आम्हाला एक नोटीस सर्व केली होती की तुमच्याकडे इलिगल इलिगल बांधकाम हे आहे म्हणून, तर तुम्ही म- आम्हाला पंधरा दिवसामध्ये त्याचं उत्तर द्यावं. त्यानंतर आजपर्यंत एकही नोटीस जी आहे ती ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडून आमच्याकडे आलेली नाही आहे.
साहेब, समोर बघा.
मात्र अचानक काल जे आहे, काल ते दुपारी अडीच वाजता इकडे आले. आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही आम्हाला नोटीस सर्व नाही केलेली आहे आणि तुम्ही जी काही नोटीस केली होती ती दोन हजार बावीस साली सप्टेंबरमध्ये दिली होती आणि आज जे आहे दोन हजार पंचवीस आहे आणि पी आय एल ह्या क्लबवर दाखल झालेली आहे. हा, तर ती त्याचा रिझल्ट जो आहे तो उद्या लागणार आहे, जो म्हणजे आज. आणि आज तो पी आय एलचा रिझल्ट आहे तो लागला आणि ते पी आय एल डिसमिस झालेला आहे. हे मला आणि मी त्यांना रिक्वेस्ट करत होतो की उद्या तुम्हाला जर असं वाटत असेल की कोर्टाचाही प्रॉब्लेम हा आहे की हा योगायोग म्हणावा की जाणून बुजून केलेली कारवाई म्हणावी, हे आपणच ठरवायला हवं. कारण त्यांना आम्ही सांगितलं होतं की तुम्ही आदल्या दिवशी येत आहे, दोन हजार बावीसला तुम्ही नोटीस दिली आणि दोन हजार पंचवीस काल काल सोळा जून होती आणि काल त्यांनी जबरदस्तीने ही कारवाई केलेली आहे आणि सव्वा पाच वाजता सव्वा पाच वाजेपर्यंत त्यांनी ही सगळी तोडफोड केली आणि पूर्णपणे डिमॉलिशन करण्यात आलेलं आहे. हालाकी त्यांच्याकडे अठ्ठेचाळीस तास अगोदर जनरली नोटीस दिली जाते, ती पण त्यांनी सर्व केलेली नाही आहे.
आणि पण पावसाळ्यात
आणि या भर पावसात, काल प्रचंड पाऊस होता, तरी पण हे जाणून बुजून केलेलं आहे. मला कळत नाही की टी एम सीचे अधिकारी आहेत ते एवढे सक्षम केव्हापासून झाले, एवढे कार्यक्षम केव्हापासून झाले, त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे? कारण ह्या क्लबमध्ये जे आहेत माननीय एकनाथ शिंदे, सगळे आमदार, खासदार प्रताप सरनाईक, संजय केळकर, स निरंजन डावखरे हे सगळे आमचे सभासद आहेत, अ, जितेंद्र आव्हाड हे सगळे सभासद आहेत, अ, संजीव नाईक साहेब आहेत.
संजय केळकर, केळकर, संजीव नाईक.
तर हे प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये की टी एम सीचे अधिकारी जे आहेत त्यांच्यावर कोणता हा दबाव होता की त्यांना कालच ही कारवाई करायची होती? आणि आज आमच्याकडे जे आहे पी आय एल डिसमिस झालेल्याची नोटीस पण आहे. मी तुम्हाला ती उद्या सकाळी मला ती नोटीस मिळेल, ती पण देतो. आणि नऊ